प्रिय विद्यार्थी आणि सन्माननीय पालकांनो, नमस्कार. मी हनुमंत भोसले. आज खरं तर इयत्ता पाचवीचे सर्व पॅरेंट्स आणि विद्यार्थी मी या ग्रुपमध्ये एकत्र केलेले आहेत आणि त्यांच्याशी मी संवाद साधू इच्छितो. संवाद यासाठी साधायचा आहे की निश्चितच हा सर्व पालकवर्ग आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याच्या चिंतेनं ग्रासलेला आहे. आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांनी खूप चांगलं बनावं, खूप गुणवंत बनावं आणि भविष्यात चांगलं करिअर करावं यासाठी आपण सर्व चिंतित आहात. परंतु आपण हे सर्व करत असताना खरोखर आपण सर्व गोष्टींचा विचार केला आहे का, या बाबीवर आपण चर्चा करणार आहोत. मी सर्वप्रथम पालकवृंदाशी या ठिकाणी चर्चा करणार आहे. खरं तर आपल्या मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये पाठवताना पहिली गोष्ट आपण त्यांच्या आवडी आणि त्यांचे इंटरेस्ट पाहिले आहेत की नाही हे फार महत्त्वाचं आहे. आजकाल आपण पाहतो प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना खूप मोठं व्हावं म्हणतात, परंतु ते त्यांच्या मुलांच्या आवडी आणि कोणत्या क्षेत्रात त्याचा इंटरेस्ट आहे हे अजिबात पाहत नाहीत. आणि यामुळे होतं असं, मुलगा एक मशीन बनतो आणि मशीननुसार तो एखाद्या गुणवंत क्ष क्षेत्रामध्ये काम करतो आणि पुढं चालून त्याला नोकरीही लागते, परंतु समाजात तो पूर्णपणे मिसळू शकत नाही. त्याचं कारण आहे की हे सर्व करत असताना आपण त्याला जेव्हा एका रेसचा घोडा बनवतो तेव्हा त्याच्यावर बाकी संस्कार करण्यामध्ये आपण अपयशी ठरलेलो असतो. कारण निसर्गानं प्रत्येक मुलामध्ये क्षमता दिलेली आहे, प्रत्येक मुलाचा I Q वेगळा आहे. असं असताना सुद्धा आपण सर्वांनी एकाच क्षेत्रामध्ये काम करावं असं कधीकधी अभिप्रेत धरतो किंवा तशी इच्छा व्यक्त करतो. उदाहरणार्थ प्रत्येक व्यक्तीची आवड ही वेगळी असते, तरीही आजचा बहुतांशी पालक आपल्या मुलानं वैद्यकीय किंवा अभियांत्रिकी शाखेतच जावं असा आग्रह धरताना आपल्याला दिसतो. खरंच हे योग्य आहे का? अजिबात नाही. थोडं मी पालकांसाठी आज बोलणार आहे. आपली मुलं जी आहेत ती खरं तर या जगातल्या सगळ्या मुलांना जन्मजात चार प्रकारच्या आवडी असतात. नीट लक्षात घ्या, फार महत्त्वाच्या विषयावर मी आपल्याशी बोलतोय. या जगातली जेवढे लोक आहेत त्यांना साधारणतः आपण काही क्षेत्रांना गृहीत धरून चार क्षेत्र केलेले आहेत. त्याच्यातला पहिली पहिलं जे क्षेत्र आहे हे आहे इंटेलेक्च्युअल फील्ड. इंटेलेक्च्युअल म्हणजे बौद्धिक आवड असणाऱ्या लोकांचा हा गट असतो. या क्षेत्रामध्ये जी मुलं असतात ना त्यांना बुद्धिविषयक किंवा बौद्धिक यांना खूप आवडतं, वाचन, लिहिणं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. थोडक्यात अभ्यास करणं, संशोधन करणं, चिकित्सक बनणं हे या मुलांना आवडतं. ही एक कॅटेगरी असते.
जन्मजात नैसर्गिक आवड भेटलेली कॅटेगरी असते. या मुलांना आपण वैद्यकीय, अभियांत्रिकी किंवा सायंटि सायंटिस्ट म्हणून किंवा इतर जिथं जिथं बुद् बुद्धीची गरज आहे किंवा बौद्धिक आवड ज्या त्या ठिकाणी आवश्यक आहे त्या क्षेत्रात ही मुलं खूप उत्तम काम करू शकतात आणि त्यांना त्याच्यातून आनंदसुद्धा घेता येऊ शकतो. दुसरी जी आवड आहे, नीट लक्षात घ्या, दुसरी आवड आहे ती आहे प्रॅक्टिकली इंटरेस्टेड पीपल. दुसरी आवड आहे अशा लोकांचा गट ज्यांचा प्रत्यक्ष कृती त्यांना आवडते, त्यांना थिअरी आवडत नाही आहे, बुद्धिविषयक बाबी त्यांना आवडत नाही आहेत, त्यांना फक्त थिअरी प्रॅक्टिकल आवडतं. मी असं अगदी छोटं उदाहरण देऊन तुम्हाला हा विषय चांगला समजून देऊ इच्छितो. गॅरेजवर गेलात तुम्ही तर पाचवी, सातवी, दहावी शिकलेली मुलं गॅरेजवर काम करतात. मात्र काही दिवसानंतर ते त्या कामामध्ये एवढे निष्णात होतात, एवढं प्रावीण्य मिळवतात की त्या गाडीचा फॉल्ट काय आहे हे एक मिनिटात गाडीवर बसल्यानंतर किंवा त्या गाडीत जर फोर व्हीलर असेल तर त्या गाडीत अगदी स्टेअरिंगवर बसल्या बसल्या आणि गाडी स्टार्ट केल्या केल्या नेमका गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे ते एक मिनिटात सांगू शकतात, ते आयडेंटिफाय करू शकतात. मात्र तुमचा तोच इंजिनियर अगदी जो त्यामध्ये एम ई केलेला असू शकतो, मेकॅनिकल इंजिनियर जरी असला तरी त्याला त्या गाडीचा जो दोष आहे काय झालेला हा काढायला काही तास लागू शकतो. दोन्हीतला फरक कळला असेल तुम्हाला. एक प्रॅक्टिकली इंटरेस्टेड मुलगा जो पाचवी, सातवी किंवा दहावी शिकून त्या क्षेत्रात प्रॅक्टिकली काम करतो, प्रत्यक्ष काम करतो त्या गोष्टीबरोबर, म्हणून तो त्याच्यामध्ये परफेक्ट होतो. दुसरीकडं फक्त बुद्धिविषयक क्षेत्रातून गेलेला मुलगा या क्षेत्रामध्ये काही काम करू शकणार नाही. तिसरी आवड जी आहे, पहिली होती इंटेलेक्च्युअल आवड, दुसरी आहे प्रॅक्टिकल इंटरेस्टेड पीपल, तिसरी आवड जी आहे नीट समजून घ्या जरा. तिसरी आवड आहे ती म्हणजे सोशियली इंटरेस्टेड पीपल, सामाजिक आवड असणारे लोक. या लोकांना समाजात जाणं, लोकांशी बोलणं किंवा लोकांच्या सानिध्यात राहून काम करणं खूप आवडतं आणि म्हणून हे लोक त्या क्षेत्रात, उदाहरणार्थ शिक्षक असेल किंवा उपदेश करणारी, लोकांना समजून सांगणारे, लोकांच्या सानिध्यात प्रबोधन करणारी कामं जी आहेत नोकरीविषयक, त्या क्षेत्रात हे लोक अतिशय उत्तम काम करू शकतात. म्हणून आपण त्यांना त्या क्षेत्रात संधी दिली पाहिजे. चौथा इंटरेस्ट जो आहे, नीट ऐका जरा, चौथा फार महत्त्वाचा इंटरेस्ट आहे चौथा. तिसऱ्या इंटरेस्टमध्ये सांगितलं तुम्हाला सोशल इंटरेस्टेडमध्ये याच्या टीचर येऊ शकतात, म्हणजे समाजच्या सानिध्यात राहून कामं करणारी सगळी क्षेत्र या क्षेत्राशी जोडलेली आहेत. चौथा इंटरेस्ट जो आहे माणसाचा जन्मजात मिळालेला तो आहे ॲथलेटिक इंटरेस्टेड पीपल. ॲथलेटिक म्हणजे कसरतविषयक किंवा व्यायामविषयक आवड असणारे लोक. या लोकांना धावपळीचे क्षेत्र खूप आवडतात, धावपळीची कामं करणं खूप आवडतं, ते त्यांचा आनंद बनतो आणि या क्षेत्रात मग ते खूप उत्तम काम करू शकतात. उदाहरणार्थ डिफेन्सच्या सर्व क्षेत्रामध्ये हे लोक, हे मुलं खूप चांगलं काम करू शकतात. पोलीस असेल, आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल किंवा थोडक्यात डिफेन्समध्ये धावपळीचे जे जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रात हे लोक खूप आनंदानं काम करतात आणि ते आनंदीसुद्धा असतात.
आणि पाचवा एक आहे फील्ड एस्थेटिक इंटरेस्टेड पीपल, सौंदर्यविषयक आवड असणारे लोक. हा कमी क्षेत्र आहे, पण याच्यात बी काही लोक असतात जे की फिल्ममध्ये किंवा इतर सौंदर्यविषयक फोटोग्राफी अशा म्हणजे कलाविषयक क्षेत्रामध्ये हे लोक उत्तम काम करू शकतात. मी थोडक्यात तुम्हाला हा विषय यासाठी मांडला. यापैकी जर तुमचा मुलगा चुकून यापैकी असलेल्या इंटरेस्टच्या विरुद्ध बाजूत गेला तर तुमचा मुलगा आयुष्यभर दुःखी राहू शकतो. नोकरी मिळू शकते, पण नोकरी मिळून बी तो आयुष्यात कधीच समाधानी असू शकत नाही. नोकरी मिळून बी तो एक एक दिवस नोकरीचे मोजू शकतो, कारण तो त्या आपल्या जॉबमध्ये कधीच आनंदी नसतो. दुसरीकडे आनंदी असणारे लोक, ज्या क्षेत्रात त्यांना आपल्या आवडीनुसार काम भेटलेलं आहे त्या लोकांना ते क्षेत्र अतिशय आनंदी होतं आणि त्यांना नोकरी कशी झाली कळत बी नाही आणि लोक त्यांचं खूप कौतुक करतात. उदाहरणार्थ अनेक शाळेत काही इनबॉर्न टीचर असतात जे आपल्या आवडीनुसार या क्षेत्रात आलेले आहेत, त्यांना त्या आवडीनुसार काम मिळालेलं आहे. त्या क्षेत्रातल्या शिक्षकांना विद्यार्थी, पालक सर्वच खूप ॲप्रिसिएट करतात, कारण त्या त्यांची छाप त्या विद्यार्थ्यावर, पालकावर पडते. म्हणून काही शाळेत ठराविक शिक्षकांनाच आपण एक चांगले शिक्षक म्हणतो. शिक्षक सगळेच आहेत, बी एड डी एड सगळ्या पदव्या सगळ्यांकडे आहेत. मग समाज दोन चार शिक्षकांना चांगले शिक्षक का म्हणतो? तर मी आत्ता म्हणल्याप्रमाणे हे शिक्षक आवडीनं आपल्या त्या क्षेत्रात आलेले आहेत, त्यांना त्या आवडीच्या क्षेत्रात त्यांना ना आपलं काम मिळालेलं आहे आणि म्हणून ते त्या क्षेत्राला उत्तम न्याय देऊ शकतात, म्हणून ते समाजाचे किंवा सगळ्यांचे चाहते बनतात. हे कारण आहे. तुमचं मूलसुद्धा असंच, जॉब कितीही लहान असू द्या, मोठा असू द्या, परंतु तुमच्या मुलाला जर आवडीनुसार काम नाही भेटलं तर तो कधीच आयुष्यात आनंदी राहू शकत नाही. नीट लक्षात घ्या. आजच्या स्पर्धेमध्ये भारतासारख्या देशामध्ये जिथं नोकरीची सुविधा नाही आहे किंवा एम्प्लॉयमेंटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, अनएम्प्लॉयमेंट मोठ्या प्रमाणात आहे, अशा देशामध्ये नोकरी मिळणं अवघड असल्यामुळं लोक किंवा विद्यार्थी आवडीचा काही विचार न करता मिळेल त्या नोकरीला ॲक्सेप्ट करतात, कारण त्यांचा नाईलाज आहे. परंतु हे धोकेदायक आहे, कारण कार्लिलसारख्याच महान विचारवंतानं काही विचार मांडले होते. तो म्हणतो, blessed is he who has got his work. नीट लक्षात घ्या. Once again you listen please. Blessed is he who has got his work. तो व्यक्ती जीवनातला सर्वात आनंदी व्यक्ती म्हणायचा ज्याला आपल्या आवडीनुसार काम किंवा नोकरी मिळालेली आहे. म्हणून लक्षात घ्या, तुमच्या मुलाला सुद्धा आवडीनुसार, मी यासाठी म्हणतोय की पाचवीपासूनच त्याला त्याच्या आवडीच्या क्षेत्रात तुम्ही घातलं पाहिजे. आणि म्हणून आणि हे बघा, केवळ मुलगा गुणवंत बनला, एक रेसमधला घोडा बनला आणि खूप नीटमध्ये अगदी खूप मोठा सातशे वीसपैकी अगदी सहाशेच्या वर मार्क्स के स्कोअर केले म्हणून तो या समाजातला किंवा या देशातला सर्वोत्तम डॉक्टर बनेलच असं सांगता येत नाही. कारण रटिफाय करून एखादा अभ्यास पूर्ण करून एखादी नोकरी मिळवणं किंवा जॉब ॲक्वायर करणं, I S I P S बनणं आणि इनबॉर्न त्याला आवड असलेल्या क्षेत्रात त्यानं जाणं याच्यात खूप अंतर आहे. नसता इतका चांगल्या लोकांना सुद्धा समाज उद्या वाईट माणूस म्हणून संबोधू शकतं किंवा हा डॉक्टर चांगला नाही, हा कलेक्टर चांगला नाही किंवा हा पोलीस अधीक्षक अतिशय चुकीनं वागतो किंवा त्याला काही कळत नाही, तो नीट बोलत नाही. कारण हे समाजात सगळीच मूल्य जर त्याला मिळाली तरच तो एक उत्तम माणूस बनू शकतो. आणि खरं तर मी पालकांना विनंती करेन, तुमचा मुलगा उद्याच्या समाजात एक उत्तम माणूससुद्धा बनेल याच्यासाठी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. नसतं आज आपण बघतो अनेक मुलं ज्यांच्यावर संस्कार चांगले होऊ शकलेले नाहीत ते आपल्या आईवडिलांनासुद्धा सांभाळत नसल्याचं आपल्याला दिसतंय. आज समाजात हे मोठं चित्र उभा राहण्याचं कारणच आहे की आम्ही एकाच बाजूनं सगळे पळू लागलेलो आहोत. त्यामुळं मुलांना त्यांच्या आवडीनुसार क्षेत्र जर दिलं तर ही मुलं देशासाठी, समाजासाठी, कुटुंबासाठी खूप चांगलं काम करू शकतात. म्हणून मी एवढंच सांगेन, आज आज हा व्हिडिओ तयार करण्यामागं असे व्हिडिओ तुम्हाला या ग्रुपमध्ये मी सतत आपल्याला टाकणार आहे. मुलांसाठी मी पुन्हा एकदा सांगतो, परवा म्हणजेच आज खरं तर चार एप्रिल चार मे आहे, परवा पाच उद्या पाच आणि सर्व परवाच्या दिवशी सहा मेपासून लक्षात ठेवा, सहा मे दोन हजार चोवीसपासून सायंकाळी ठीक सात ते आठ वाजता मी पाचवीच्या मुलांसाठी ऑनलाईन एक तास घेणार आहे दररोज. एखाद्या दिवशी जर काही प्रॉब्लेम आला तर मी अगोदर आपल्याला कल्पना देईन, पण सहा ते सात लक्षात असू द्या वेळ, सहा ते सात ही वेळ कदाचित मुलांसाठी मी देतोय, कारण त्यावेळेस मुलं थोडी फ्रेश राहतील. एकदम उशीर झाला तर ती कदाचित झोपेत त्यांना नीट समजू शकणार नाही. म्हणून पाचवीच्या मुलांसाठी मी हा शेड्यूल चालू करतोय, कारण माझी इच्छा आहे वरच्या मुलांना खूप मेहनत करण्यापेक्षा पाचवीच्या मुलांना बेस बनवून त्यांना एक उत्तम विद्यार्थी, चांगला गुणवंत विद्यार्थी आणि भविष्यातला चांगला सुसंस्कारित माणूस, त्यांना व्यक्तिमत्व त्यांचं असलं पाहिजे, त्यांचं वक्तृत्व चांगलं असलं पाहिजे आणि त्यांना बोलता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट त्यांनी करावी, त्यांनी एक ऑलराऊंड प ऑलराऊंडर पर्सनॅलिटी त्यांची बनली पाहिजे. याच्यासाठी माझा एक केजवासियांसाठी प्रयत्न करण्याची माझी तयारी आहे आणि मी ते करणार आहे, कारण माझं गाव, माझं शहर या ठिकाणी माझ्या मुलांनी एक चांगलं जर ते बनले तरच या शहराचं भविष्य आहे. शहरातील उंच उंच इमारती, कोणी किती मोठी घरं बांधली म्हणून शहर मोठं कधीच होत नसतं. तिथं माणसं किती चांगली आहेत, किती उंच विचाराची माणसं आहेत, याच्यावरून त्या शहराची किंमत ओळखली जाणार आहे. आणि म्हणून माझा आता पाचवीपासून माझा हा प्रयत्न करण्याचा विचार चालला आहे. यावर्षी मी तो करणार आहे. जूनपासून मी खास पाचवीच्याच मुलावर जास्त लक्ष केंद्रित करणार आहे. यावर्षी त्यांची इंग्लिश असेल, विज्ञान असेल आणि गणित तिन्ही विषयासाठी मी परफेक्ट पूर्ण तयारीसाठी मी स्वतः डिव्होशनली काम करायचं ठरवलेलं आहे. कारण एकच आहे, मी मागास सांगितलं आपल्याला, हीच मुलं खरी समाजाची, त्या शहराची आणि राज्याची आणि देशाची उज्ज्वल भविष्य आहेत. म्हणून परवा सहा मेपासून पुन्हा एकदा सांगतो, संध्याकाळी सहा ते सात या वेळेमध्ये मी आपल्यासाठी खास टायमिंग नंतर वाटलंच तर सगळ्यांच्या विचारांना आणखीन बदलता येईल, पण सध्या तरी सहा ते सात हा वेळ मी आपल्यासाठी देतो आहे आणि या वेळेत मी आपल्याला खास या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्याचं ठरवलं आहे. आपली मुलं नक्कीच यावेळी या ऑनलाईन क्लासला तुम्ही आपण बसवावीत ही आपल्याला विनंती करतो. कारण का की जोपर्यंत बेसिक होत नाही, मी पुन्हा एकदा या ठिकाणी पालकांना आश्वस्त करू इच्छितो की जोपर्यंत तुमची मुलं जोपर्यंत तुमची मुलं पाचवी ते सातवी हा बेसिक अभ्यासक्रम पूर्ण करत नाहीत तोपर्यंत कुठल्याही कॉलेजमध्ये गेली तरी ते यशस्वी होऊ शकत नाहीत. त्यांचा पाया ज्याला आपण म्हणतो त्यांना पूर्णपणे पक्का झाला तरच ती परिपूर्ण बनतात. आणि इंग्लिशच्या बाबतीत असं झालं आहे अलीकडच्या काळात फक्त सेमी सेमी खरं तर अभ्यासक्रम वेगळा नाही, मराठी मीडियमचाच अभ्यासक्रम, फक्त दोन विषय इंग्लिशमध्ये बदललेत, त्यासाठी मुलांची इंग्लिश खूप पक्की असणं गरजेचं आहे. मात्र आम्ही असा जबाबदारीने सांगतो आपल्याला की जवळच्या इंग्लिश स्कूल असतील किंवा अनेक ठिकाणी आम्ही बघितलं दहावीच्या मुलांचं इंग्लिश ग्रामर अतिशय पुअर आहे, त्यांना कसलंच ग्रामर येत नाही. Even they can speak fluent English, खरं तर अस्खलित इंग्लिश बोलतात ही मुलं, पण त्यांना ग्रामरविषयी खूप ते कमजोर आहेत हे आढळून आलेलं आहे. याच्यासाठी जोपर्यंत आमची क्षमता आहे केजमध्ये तोपर्यंत या मुलांना परफेक्ट बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तर पाचवीच्या मुलांसाठी मी पुन्हा सांगतो, सहा मेपासून संध्याकाळी सहा ते सात या वेळेमध्ये, वेळ पुन्हा बदलता येईल पण सध्या तरी सहा ते सात या वेळेमध्ये आपल्याला खास ऑनलाईन क्लास मी सुरू करतो आहे. नक्कीच आपण तो जॉईन करा, याच्यातून एक आमची मुलं भक्कम बनण्यासाठी नक्की मदत होईल. एवढाच संदेश या ठिकाणी देतो आणि वाट पहा सहा तारखेला संध्याकाळी सहा वाजता. धन्यवाद. Thank you very much.